नमस्कार मंडळी, 21 ऊर्जास्त्रे या पुस्तकाच्या परिचयाविषयी माझा हा व्हिडिओ प्रपंच आहे. डॉक्टर प्रदीप पवार लिखित 21 ऊर्जास्त्रे हे जे पुस्तक आहे, हे केवळ पुस्तक नसून एक अख्खं भलं मोठं वर्कशॉपच आहे. डॉक्टर प्रदीप पवार सरांच्या याआधीची सगळी पुस्तकं मी वाचली आहेत आणि अनुभवली आहेत. पुस्तक अनुभवलं आहे म्हणजे काय, तर त्यातील अनेक गोष्टींचा मनावर, विचारांवर, कृतीवर आणि आयुष्यावर, मिळकतीवर झालेला सकारात्मक शुभलाभ मी घेतला आहे आणि म्हणूनच मी ती अनुभवली असं म्हणतोय. आणि म्हणून ज्या वेळेला हे पुस्तक प्रसिद्ध झालं त्यावेळेला ते वाचण्याविषयी मी खूप उत्सुक होतो आणि ऊर्जास्त्र या आगळ्या वेगळ्या नावामुळे ही उत्सुकता तर अजूनच वाढली. आणि पुस्तक हातात आल्यावर, ते वाचल्यावर जी भारावलेली अवस्था झाली ती अजूनही कायम आहे. आपल्या जीवनातील इच्छापूर्तीसाठी, स्वास्थ्यप्राप्तीसाठी, जीवनातल्या समस्या निवारण्यासाठी, मनाला संस्कारित करण्यासाठी, जीवन आनंदी आणि समृद्ध होण्यासाठी या पुस्तकामध्ये 21 ऊर्जास्त्रे म्हणजे 21 टेक्निक्स दिलेली आहेत. स्वानुभवाच्या कसोटीवर पारखून सिद्ध झालेली 21 तंत्रे त्यात आहेत. एनर्जी सायकॉलॉजीविषयी इतका कॉन्सन्ट्रेट अर्क जर आपल्याला मिळवायचा असेल तर आपल्याला खूप वाचन करावं लागेल, अनेक प्रयोग करावे लागतील. पण येथे या पुस्तकात ते अगदी सहज आणि सोपं दिलं आहे. अस्त्र म्हणजे काय, तर आध्यात्मिक आणि गूढ शक्तींनी ओतप्रोत असं शस्त्र. अस्त्र हे मंत्रसिद्ध अलौकिक शस्त्र अस्त्र. आणि मंत्र म्हणजे काय, तर मननात त्रायते इति मंत्रः, ज्याचं मनन केल्यावर आपलं लक्षण होतं, आपली कार्यसिद्धी होते, तो म्हणजे मंत्र. मंडळी, थोडक्यात काय की ही 21 ऊर्जास्त्रे जी आहेत त्यातील टेक्निक्स स्वतःच्या जीवनात दृढतेने उपयोगात आणा, सातत्याने आणा, त्याचा लाभ होताना तुम्हाला प्रत्ययाला येईल. आणि विशेष म्हणजे काय, या पुस्तकातील अनेक प्रकरणांच्या शेवटी एक QR code दिला आहे. तो QR code जर आपण स्कॅन केला तर आपल्याला त्या टेक्निकविषयीचा एक व्हिडिओ प्रत्यक्ष पाहायला मिळतो आणि आणखीन प्रॅक्टिकल डिटेल माहिती मिळते. अहो, किती सोपं करून दिलं हे. मनोऊर्जेविषयीचं असं हायटेक पुस्तक मराठीत क्वचितच असेल. डॉक्टर प्रदीप पवार सरांचे त्याबद्दल अभिनंदन आणि धन्यवाद. या क्षणी प्रसिद्ध लेखक गदी माडगुळकरांच्या मला ओळी आठवतात, देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी. मित्रांनो, हा पुस्तकरूपी ठेवा तुमच्याकडे नक्की हवा, पण तो ठेवा, नुसता ठेवू नका. ही 21 ऊर्जास्त्रांनी साधना सिद्ध व्हा. तुम्हा सर्वांनाही शुभेच्छा आणि धन्यवाद.